आझाद मैदानावरती मनोज दरांगे पाटलांना टोकाचं उपोषण केलं त्यांच्या उपोषणाची के दखल घेत सरकारनं आज निर्णय दिला आणि जो जी आर आहे ज्यांनी जी मनोज दरांगे पाटलांनी जी मागणी केली होती सरकारने पूर्ण केल्यानंतर त्यांच्या मूळ गाव असलेल्या मातुरीमध्ये त्यांचे वडील त्याचबरोबर त्यांच्या मातोश्रीने देखील जल्लोष साजरा केलेला हेच ते संपूर्ण मातुरीकर आहेत त्यांचे वडील देखील या ठिकाणी गुलालामध्ये नाकून निघालेले आहेत मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात येते त्या ठिकाणी मोठा जल्लोष साजरा करण्यात येतो मनोज दरांगे पाटलांच्या या ठिकाणी वडिलांनी देखील अंगावर गुलाल घातला आहे त्यांनी मोठा उत्साह साजरा केलेला आहे माझ्या मागणी सरकारने के पूर्ण केल्याची भावना के देखील बोलून दाखवली आहे मोठा उत्साह त्यांच्या वडील पेढे देखील आंदोलकांनी त्यांना भरवलेले आहेत मनोज दरांगे पाटलांच्या एक साम टी एक दृश्य मनाव लागला आपल्याला मनोज दरांजे पाटलांच्या वडिलांना आंदोलकांनी पेढे देखील भरवलेले आहेत ठिकाणी आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या वडिलांना वडिलांना पेढे भरवतात या ठिकाणी आपण तिथे बघू शकतो त्यांच्यासोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यांना आता पेढे देखील भरवलेत काय सांगाल पाटील सरकारने मागणी पूर्ण केलेली काय सांगाल तुम्ही सरकारने केलेली ना मागणी पूर्ण आता काय नाही राहिलं त्यांच्याकडे आपलं चांगलं केलं आपलं विचार काय वाटतंय तुम्हाला काय वाटतंय एकाबद्दल काय वाटतंय काय बोलायला नाही काय नाही तुम्हाला आनंद झाला आम्हाला आनंद झाला मंत्री मंडळवाला आनंद झाला का नाही झाला आणि एक वर्ष झाले मनोज जरंगी पाटील संघर्ष झाटता हा लय झाट जा, लय झटला पण येस आलं हे चांगलं किंमत राहून द्या आता इथून पुढं आरक्षण ते काय सारखं द्या हा पुन्हा गुलाला यायचं माळाच गुलालाच उधळली तर राहू नका अपमान करू नका अपमान करणार बी नाही ते आता शिंदे साहेब शपथ खाल्लेली याची शिवाजी महाराजाचे त्यांनी बरोबर पूर्ण काम केलं ना हा जनतेला खुश केलं आता तुम्हाला पिढी देखील भरवले एकीकडे आनंद उत्सव पण मनोज जरांगे पाटलांच्या डोळ्यामध्ये आश्रू दिसले आज आश्रू कारण त्यांना हुर दाटून आलं त्यांचं मी त्यांना आनंद उत्सव इतका दाटला की मनामध्ये मी जिंकलोय आज काय वाटतं तुम्हाला लेखाबद्दल काय नाही चांगला आनंद वाटतो तो मला वाटतो आम्हाला वाटतो काय काय बोला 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 तुम्हाला आनंद झाला जयंतीला आनंद झाला मंत्रिमंडळाला आनंद झाला आता आता सरकारला काय याच्या अगोदर देखील गुलाल उधळला होता मात्र पुन्हा एकदा मुंबईला जायची वेळ आली मात्र पाटील आज म्हणले पुन्हा मुंबईला यायची वेळ देऊ नका किंवा दगा फाटका करू नका नाही नाही दगा फाटका करणार नाही आता काय सांगा सरकारला तुमचं सरकार देणार ना आता दोन एकदा झाला दोनदा झाला तीन बार तसंच असतं का तसं होणार नाही आता ते आरक्षण देणार ते आता सारे मान्य कबूल करणार जल्लो साजरा केला गुलाल हा गुलाल सारे खुश झाले सारे, सारे, <laughs> सारे महाराष्ट्र खुश झालं मराठी खुश झाले मराठीची पुण्य आहे ना हा त्यांची पुण्य आहे बिचारीचे ते असले मग सगळ्याचे पुण्य कोणी बी माणूस शिवत असतो त्यातलं काही नाही दोन दिवसामध्ये जरांनी पाटला सोबत काही बोलणं वगैरे चालतं का फोनवरून काही निघायच्या वेळेस अगोदर काही मुंबईला हा इथं काय म्हटली मला नाही सांगत मग ओपरेशन करायचं हा ऑपरेशन करून देत नव्हतं तुम्ही त्याच्यामुळे एकूण यायच नाही मला आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या समाजासाठी सगळं आता बघ तुम्ही होते मायबाप पण आता जनता माय मायबाप आहे आ, आता तुम्ही मध्ये बोलायचंच नाही बोलायचंच बंद केलं पण तुमच्या लेखाने मोठं नाव केलं मोठं जनतेचं कल्याण झालं कसं अभिमान त्याचं तर आहेच पण जगाचं कल्याण असं मराठ्याचं कल्याण झालं की तुम्हाला सांगतो कोणीच पुसत नव्हतं आणला लय टाईम आला मोठा हा पण ते देवाने ठप्याला बसला लेखाबद्दल काय वाटलं तुमच्या काय नाही बस सारा आनंद वाटतो ना सारे जनतेलाच आनंद वाटतो ना आम्हाला नाही वाटत का मग असं आहे ना पहिल्यापासून पहिल्यापासूनच जयंती झाडावर बांधायचे मी काढून टाकायचं पुन्हा पच पंचवीस बांधायचा समाजासाठी सगळं हा समाजासाठी आता आनंद वाटतो तुम्हाला हा सारा आनंद झाला जयतेला झाला ना आम्हाला झाला आमच्यापासून जयंतीला जास्त आनंद झाला आम्हाला हा जनता लय पळली हो का ते गाव पशी तापसे राहिलेत लोक लय हलका अडक हा पंचवीस पंचवीस नाही समजे पण देवाने कल्याण केलं कल्याण केलं हा आनंद वाटतो आनंद आहे सरकारने जागा फटका करून याबद्दल काही बोल काही जागा फटका करीत नाहीत काही करीत नाहीत त्यांना काय त्यांना काय अडचण नाही का यायची हा मराठी का मेले का सगळेच मग त्यांना पुन्हा नाही जाता या जग तिथे मग मग येणारच देत माघारी आहे ना ते आता दगा फटका मस्त नाना खुश <laughs> नाना बोले हे नाना होते जरांगे पाटलांचे ते वडील आहेत आज एकदम खुश आहेत मस्त त्यांना वाटतंय एकंदर त्यांनी आज या ठिकाणी साजरा केलेला आहे माझं एकाचं नाव आहे समाजासाठी केलेलं आहे माझा उत्साह या ठिकाणी मोठा साजरा केला आहे या ठिकाणावर साम टीव्हीसाठी एक्सक्लुझिव्ह चित्र असं म्हणावं लागेल या ठिकाणं आपण आज देखील मोठ्या उत्साहामध्ये आज या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आहे